भुसावळ येथील गुलमोहर प्रेस्टीज परिसर नागरी सुविधापासून वंचित, मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत. भुसावळ येथील जामनेर रोड भागात गुलमोहर प्रेस्टीज गजानन महाराज पार्क परिसर अनेक नागरी सुविधापासून वंचित असून सुविधा न मिळाल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचे इशारा देण्यात आला आहे. या परिसरात दोन हजारावर लोकसंख्या आहे, परंतु नगरपालिका हद्दीबाहेर भुसावळ शिवारात असल्याने सुविधा मिळत नाही. या परिसरात भीषण पाणी टंचाई आहे. रस्ते नाही, गटारी नाही, तसेच डम्पिंग ग्राउंड जवळ असल्याने दुर्गंधी पसरत आहे. मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने नागरिक चिंताग्रस्त झाले आहेत. अनेक वेळा निवेदन देऊनही दखल घेतली जात नाही. नागरिक आता आंदोलनाच्या तयारीत आहेत. या प्रसंगी पल्लवी जैन, माधुरी बाविस्कर, सपना बाविस्कर, कांचन गुरचळ, सविता खोनगरे, शालिनी सिंग, सीमा तायडे, वैशाली नरोटे, भावना टाक, प्राजक्ता मानवतकर, दीपक जैन, राजू तायडे, श्याम देशमुख, संदीप सूर्यवंशी, सुरेश पाटील, मदन चौधरी, दिलीप लोखंडे, अनिल सोनवणे, गिरीश शिवरामे, महेंद्र सिंग, दीपक मानवतकर, मनीष मेश्राम, कमलेश सैतवाल, विशाल पाटील आदी सह कॉलनीतील दोनशेच्या वर नागरिक उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
काय सांगाल तुम्ही?
माझं नाव पल्लवी दीपक जैन, मी भुसावळ इथून बोलतीये आणि गुलमोहर कॉलनीची मी एक सदस्य आहे. आमच्या कॉलनीत बेसिक ज्या गरजा आहे, मूलभूत ज्या गरजा अ, प्रत्येकाला मिळायला पाहिजे, तो आमचा हक्क आहे, पण त्या आम्हाला अजूनपर्यंत उपलब्ध झालेल्या नाही आहे. कॉलनी बनून जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले, पण आम्हाला इथे बेसिक ज्या गरजा आहे आमच्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहे. जसं की रस्त्यांची विल्हेवाट झालेली नाही, रस्ते बनलेले नाही आहे, कचऱ्याची जी विल्हेवाट लावायला पाहिजे योग्य पद्धतीने ती अजूनपर्यंत झालेली नाही आहे. कचरा गाडी येत नाही, लाईटचा प्रॉब्लेम आहे, प्लस पाण्याचे नुसते पाईपलाईन टाकल्या गेले, त्यामुळे जे रस्ते होते ते अजूनच खराब झालेले आहे, त्या पूर्ण झालेले नाही आहे. पाईपलाईन पडून त्याच्यात पाण्याचा एकही थेंब आलेला नाही आहे अजूनपर्यंत. पाण्याच्या समस्येला सर्व गुलमोहर तोंड देऊन राहिले. गेले आठ वर्षापासून बोरिंगचं पाणी चाललं जातं, आम्हाला टँकरने पाणी मागवावं लागतं. आम्हाला कुठलीही सुविधा कुठल्या सरकारकडनं मिळत नाहीये. मग आम्ही वोट कोणत्या बेसिसवर करायचं, हा प्रश्न आम्हाला प्रत्येकाला सतावतोय.
समस्या काय?
आम्हाला या रस्त्यावर सायकल चालवता येत नाही आणि आमची बस दूर उभं राहते, आम्हाला तिथे चालून जावं लागतं पावसाळ्यामध्ये.
रास्ता और कचरा, ये तीन समस्या बहुत मुख्य है.
गरजा आमच्या इथे आलेले नाही. पहिला म्हणजे पाणी प्रश्न. लेडीजला पहिल्यांदा पाण्याचं महत्त्वाचं असतं. पाणी आमच्या इथे येत नाही आहे. नगरपालिकेकडनं काहीच आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही आहे. म्हणे तुमचं वोटिंग नाही आहे, त्यामुळे कोणी आमची हे बाजू घेतच नाही आहे. हा प्रश्न आहे पहिला. नंतर कचरा आहे आणि रोड आहे. आमची मुलं खेळतात वगैरे किंवा आम्ही बाहेरही जातो, आम्ही गाडी शिकू शकत नाही त्याच्यासाठी की रोड कसे झाले आमचे रोड पूर्ण. आणि माणसंही म्हणजे त्यांना ॲक्च्युली हाडांचे त्रास सुरू झालेले आहे याच्यामुळे, ह्या रोडमुळे.
गुलमोहर निवासी. हमारे यहाँ सबसे ज़्यादा रोड की समस्या है. नाइट में ड्यूटी आती है हम लोगों के यहाँ, तो सबसे गाड़ियाँ फंसती है, निकलने में प्रॉब्लम है. सबसे ज़्यादा रोड की समस्या है और कचरे की.
माझे नाव कांचन गुरुचर, मी गुल गुलमोहरवासी आहे. आम्हाला आज आठ वर्ष झाले. आठ वर्षापासून आम्हाला बऱ्याच समस्यांना अ, सामोरे जावं लागत आहे. मुलांना अक्षरशः मुलांची बस अ, नाहटा कॉलेज जामनेर रोडवरती उभी राहते आणि आम्हाला अक्षरशः त्यांना गाडीवरती टू व्हीलरवरती घेऊन जावं लागते आणि अक्षरशः आमची गाडी तिथे स्टॉप होऊन जाते. असं चिखलमध्ये ती गाडी पास पण होत नाही. आणि कचऱ्याची पण खूप मोठी समस्या आहे. या अमरनाथ कॉलनीपर्यंत क- कचऱ्याची गाडी येते आणि आम्ही जेव्हा बोलतो तर ते बोलतात की हा एरिया गुलमोहरचा अ, याच्यामध्ये आलेला नाही आहे, नगरपालिकेमध्ये आलेला नाही. कचऱ्याच्या पण समस्येला सामोरे जावं लागते आणि अजून मार्चची सुरुवातच आहे आणि आम्हाला टँकरनी पाण्याची पण अ, हे करावं लाग बघत असाल तुम्ही आज इथे की टँकरची अ, टँकरनी पाणी आणावं लागत आहे. आम्हाला गुलमोहरवासियांना आठ वर्षापासून अशा समस्यांना.
आणि त्याचप्रमाणे कुठल्याही ग्रामपंचायतीच्या हद्दीत आमचा परिसर नाही, त्याच्यामुळे आमच्या समस्या आम्ही कुठे न्याव्या त्याच्या संदर्भात बराच खल होतो, विचार मांडणी केली जाते, परंतु तो विषय तसाच राहतो. पाण्याचा विषय हा महत्त्वाचा आहे. आज जर विचार केला तर ग्रामीण पाणी पुरवठा योजना याचे पाईपलाईन आलेली आहे, अमृत योजनेची पाईपलाईन आलेली आहे, परंतु फक्त पाईपलाईन येऊन फायदा नाही आहे. आम्हाला नगरपालिकेच्या पाईपलाईन.
रहिवासी आहे आर डी तायडे सर. मी इथे दोन हजार बारापासून वास्तव्यास आहे. माझी मुलगी पहिलीला होती तेव्हापासून मी आलो. आज ती बारावीला गेलेली आहे, परंतु कोणत्याही पाण्याचा प्रश्नाचा सॉल्व झालेला नाही आहे. पाण्याची समस्या एवढी भीषण झालेली आहे की प्रत्येक घराला इथे टँकर मागावा लागत आहे आणि टँकरची किंमतसुद्धा सातशे ते आठशे रुपये होऊन गेलेली आहे. जसं जसं मे जवळ येईल तशी तशी ती हजार रुपयापर्यंत ती टँकरची किंमत जाते. व्यक्तीने घरामध्ये खर्च करायचा का पाण्यासाठी खर्च करायचा?
कॉलनीमध्ये रोड, पाणी याची खूप समस्या आहे आणि याच्यासाठी वारंवार तक सर्व ठिकाणी आम्ही तक अर्ज करूनसुद्धा काही उपयोग होत नाही आहे तरी.
राहणारा दीपक जैन, अध्यक्ष या कॉलनीचा. ह्या कॉलनीमध्ये बऱ्याच समस्या आहेत, जसं की महत्त्वाचं म्हटलं म्हणजे रोड, दुसरं पाणी आणि तिसरं म्हणजे कचऱ्याची.
कॉलनीचा रहिवासी.
आता ह्या याच्या पुढे कधी सुविधा आम्हाला नाही मिळाल्या, मूलभूत सुविधा, पाणी.
मी आज भुसावळ या नगरीमध्ये शेजारी असलेले गजानन पार्क आणि गुलमोहर प्रेस्टीज या शिवारात राहतो, एरियात राहतो. इथे आम्हाला खूप समस्यांना.
मी श्याम बेटवाल, गजानन पार्क रहिवासी आहे. गेल्या बारा वर्षापासून गजानन पार्कमध्ये राहतोय. इथे रोडची समस्या, स्ट्रीट लाईटची समस्या, पाण्याची समस्या.
गुलमोहरच्या शेजारी गजानन पार्क इथं राहतो मी, कमलेश सैतवाल. आम्हाला प्र प्रथम म्हणजे असं आहे की इथं पावसाळ्यात एवढा रोडाचा त्रास होतो की अक्षरशः गाडी आम्हाला ड्युटीवर जायला आज रॉड घेऊन जावं लागतं.